रसायनीत मुसळधार पाऊस, द्रुतगती महामार्गावर दरड कोसळली, जनजीवन विस्कळीत. हवामान खात्याने रायगड जिल्ह्यात रेड अलर्ट जारी केला आहे. सोमवारी पहाटेपासून विजांच्या कडकडाटासह मोहपाडा, रसायनी, पाताळगंगा परिसरात मुसळधार पाऊस सुरू असल्याने जनजीवन विस्कळीत झाले असून मोहपाडा आणि रसायनी परिसरातील रस्ते पाण्याने तुडुंब भरल्याने वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. लोहपजवळ रस्त्यावर झाड कोलमडून पडल्याने काही वेळ वाहतूक कोंडी होती. पाताळगंगा नदीही दुथडी भरून वाहत आहे. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर मोहपाडा रसायनी हद्दीत पुण्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर मुसळधार पावसामुळे दरड कोसळल्याने वाहतूक कोंडी झाली होती. राकेश खराडे, sanwadmarathilive, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.